नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे आपले स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. नगरसूल विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी श्री सुनील दामोदर निकम यांची बिनविरोध निवड. सोसायटी कार्यालयात आज सोमवार दिनांक पंधरा विशेष सभेत निवडणूक निर्णय अधिकारी नेहा भामरे, सचिव गणेश वाघचौरे यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. नगरसूल विकास आघाडीचे युवा नेते सुनील पैठणकर, माजी सभापती ॲडव्होकेट मंगेश भगत, माजी सरपंच सुभाषराव निकम, माजी चेअरमन विकास निकम यांचे हस्ते नवनियुक्त चेअरमन सुनील निकम यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे व्हाईस चेअरमन अनिल कांडेकर, संचालक विकास निकम, सुनील पैठणकर, प्रभाकर कुडके, गोपाळ धनवटे, दत्तू पैठणकर, प्रणाली अभंग, मनीषा जाधव, आनंदा सोनवणे, संभाजी बोरसे, बाळू खैरनार, शिवाजी कमोदकर, अरुण धनवटे, भाऊराव फरताळे आदींसह ज्येष्ठ नेते प्रभाकर निकम, काशीनाथ दादा रावते, बाबासाहेब रावते, उद्धव निकम, सुनील निकम, किरण अभंग, धनंजय पैठणकर, गुलाब जाधव आदींसह शेतकरी सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.
मी सुनील दामोदर निकम, नगरसूल विकारी सो सोसायटी ह्या निवडणूकमध्ये मला सर्व संचालक मंडळाने बिनविरोध निवडून दिल्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन. तसेच आमचे गावचे ज्येष्ठ नेते प्रभाकर नाना निकम, सुभाष निकम, सुनील पैठणकर, वकील साहेब, सर्व नेते मंडळी, विकास निकम यांनी सहकार्य करून मला एकमताने निवडून दिल्याबद्दल सर्वांचे आभार व शेतकऱ्यांचे काय प्रश्न असतील ते सर्व मार्गी लावून जास्तीत जास्त सोसायटीचा मार्ग सोपा करण्यात मी प्रयत्न करीन.